नमस्कार. आता भूमी ही आपल्या बाळाला घेऊन घरी येते आणि घरी आल्यावर तिचा गृहप्रवेश करतात. ती खूपच खुश असते. बाळाला म्हणते, चल बाळा, चल घरात चल, आपण आपल्या घरी आलो. आता पौर्णिमा बघते आणि म्हणते, वा, ही तर आपल्या उशीलाच आपलं बाळ समजते. एक ना एक दिवस हिची उशी काढून फेकून दिली पाहिजे. हिला सत्य सांगितलंच पाहिजे की हिचं बाळ गेलं आहे, तरच हिला जास्त त्रास होईल. तिचं हे दुःख मला बघायचं आहे. आकाश हा भूमीला आपल्या रूममध्ये घेऊन जातो. भूमी म्हणते, बघ बाळा, आपण कोणत्या रूममध्ये आलोत, आपल्या रूममध्ये. आणि आता तुला बाबा आणि आई रोज रोज गोष्ट सांगणार, हो ना रे आकाश? तेव्हा आकाश म्हणतो, हो. आकाशला भूमीची ती अवस्था बघवत नसते. आता भूमी ही बाळाला घेऊन मांडीवर बसलेली असते. तेवढ्यात तिथे पौर्णिमा येते. पौर्णिमा म्हणते, भूमी काय करते बाळ? भूमी म्हणते, झोपले आता. पौर्णिमा लगेच तिच्या हातातली उशी खेचून घेते आणि फेकून देते. तेव्हा लगेच भूमी म्हणते, पौर्णिमा काय करतेस तू, हे कळतंय ना तुला? आणि पौर्णिमाचं थोबाड फोडते आणि म्हणते, अगं तू माझ्या बाळाला फेकून का दिलंस? अगं रडेल ना, त्याला लागेल ना, त्याला काही झालं ना तर बघ. आता ते ऐकून पौर्णिमा हसायला लागते. पौर्णिमा जोरजोरात हसत असते. भूमी म्हणते, काय झालं ए, काय झालं, हसतेस कशाला? आता पौर्णिमा तिला सत्य सांगणार तेवढ्यात तिथे आकाश येतो आणि आकाश पौर्णिमाची चांगलीच खरडपट्टी काढतो. तिच्यावर धावून जातो आणि म्हणतो, तुला सांगितलं नाही का? तुला सांगितलं आहे तरीसुद्धा परत परत तसं का वागतेस? अगं डॉक्टरांनी सांगितलंय हिला काही आता सत्य सांगू नका, हिची कंडिशन खूप क्रिटिकल आहे, जरा तिच्या कलेने घा. ती मानते ना उशीला बाळ, तर मानू दे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? तुला एवढी हौस आहे का तिला सत्य सांगण्याची? जर परत असं केलंस ना तर या घराच्या बाहेर काढे ना तुला. ते ऐकून पौर्णिमाला राग येतो. पौर्णिमा रागाने तिथून निघून जाते. भूमी धावत जाऊन उशीला उचलते आणि म्हणते, ओ बाळ रडतंय, काय झालं बाळाला? तेव्हा लगेच भूमी म्हणते, बघ ना आकाश, या पौर्णिमाने आपल्या बाळाला कसं फेकून दिलं, मूर्ख आहे ती, बाळाला काही झालं तर सोडणार नाही हं मी तिला. तेव्हा आकाश म्हणतो, हो हो, मी तिला ओरडलोय चांगलं, तू घे बाळाला घेऊन बस. तर इकडे पारितोष आणि त्याची बायको अबोली हे मुलीला घेऊन घरात येतात. तिची लक्ष्मीची पावलं उठवतात आणि ती दोघंही खूपच खुश असतात. तेव्हा लगेच अबोली म्हणते, बघ ना पारितोष, अरे मला मूल होणार नाही, पण महादेवाने आपल्याला केवढा मोठा प्रसाद दिला, आपल्याला मुलगीच दिली. आता आपल्याला हे बाळ, आपण ह्याला चांगलं सांभाळूया, हिला चांगलं शिकवूया. तेव्हा पारितोष म्हणतो, हो ना, चालेल, तू सांगतेस ना तसंच करूया. त्यानंतर आता ते बाळ खूप रडायला लागतं. अबोली त्याला गप्प करत असते, पण ती मुलगी काही शांत राहत नाही. तेव्हा अबोली म्हणते, पारितोष बघ ना, अरे बघ ना, ही किती रडते, ही शांतच राहत नाहीये, हिला तिच्या बहुतेक आईची आठवण येत असेल. कुठे असेल रे तिची खरी आई? आणि एवढे निर्दयी आई वडील कसे असतात, एवढ्या जन्मलेल्या बाळाला एका टोपलीत टाकून पळून जातात. बाप रे, आता काय करायचं, ही रडायची थांबतच नाहीये. तर इकडे भूमी ही आपल्या उशी मारणाऱ्या बाळाला अंगाई गात झोपवत असते. आता ती अंगाई गात असते आणि इकडे भूमीच्या बाळाला आपोआप झोप येते आणि ते बाळ झोपतं. तर आता भूमीचं बाळ तिला आता परत कसं मिळणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.